तर मी का होईना दोन तीन वेळा कार्यक्रमाच्या आयोजकाचं नाव घेणार का? जाताना 2-4 हजार वाढावा. नुसती भामटेगिरी. दोन चार वेळा कार्यक्रमाच्या आयोजकाचं नाव घेतलं का 1000 2000 वाढले. आता पुढे वाक्य झोंबल तुम्हाला. संतांची गरिबी सांगून कीर्तनकार श्रीमंत झाले. एवढा येड्याचा बाजार झालाय. मी पडतो फुटक्या तोंडाचा आणि मग माझे होते घोटाळे. मग मी आहेत लफडे निस्तरायला, जाय कोर्टात आणि ये घरी. आता ते संस्था काढणारे शिक्षक आहेत ना, यांनी नुसती पोरं गोळा केलेत. यांना 12वा आणि 15वा शिकू नका, शिकू नका. ज्याची संस्था असेल त्याच्याकडे पोरं शिकायला देईल. 12वा आणि 15वा अध्याय शिकू नका, राहू द्या तो. पहिला यांना हरिपाठ शिकवा. हा हा ते हरिपाठ ना, आणि ते काय करतात पहिल्या तडाख्यात मन 12वा पण 15वा. ते काढतं 2-4 दिवस कळ काढतं, 12वाही तूच म्हण, 15वाही तूच म्हण, आरती तुझ्या बायकोला करायला लाव, माई पेटी दे. आता आमचे 30 वर्ष त्याच्यात गेले महाराज. आता माझ्या तोंडातले वाक्य जरी रागाचे असले तरी ते अनुभवाचे आहेत. माझ्या तोंडातलं प्रत्येक वाक्य आता 30 वर्षाचा अनुभव आहे भाऊ. आणि इंदुरीकरचा बाबाटा करून दिलाय लोकांनी, का इंदुरीकर लय पैसे घेतो बा. माझ्या नंतरची मला तोडून पुढे गेली, मी तसाच राहिलो. माझ्या नंतर बाबा झाले 51 71 व गेले, मी अजून वड्यालाच खेकडं धरितोय. आणि बुवाबाटा दिला इंदुरीकरचा करून आणि माल छापला दुसऱ्याने. आता मला हा पट्टा 30 वर्षापासून ओळखतो, आज नाही. खरंय का कोण आहे? आपली कधी पैशाची तक्रार कोणी सांगावा नाही. पण बुवाबाटा इंदुरीकडले पैसे घेतो आणि हे माझ्या नंतर आले, लुटून गेले. मला येळभर तेवढे होईना, त्यांना एकाला होत्यात.